शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आपण आत्ता काल परवाच एक पपईचा प्लॉट शूट करून welcome सीडचा त्याचा व्हिडिओ आपण पोस्ट केला यूट्यूबला आणि त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की तुमच्याकडे जर पपईचं पीक असेल तर सांभाळा. पुढचे जे 4-5 महिने म्हणजे टिल जानेवारी एंड किंवा 15 फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी एंडपर्यंत जर तुमच्याकडे आत्ता पपई असेल आणि छत्री जर चांगली असेल तर पपईला सांभाळा. त्याचं कारण सांगतो. आजची बातमी मित्रांनो ही मंगळवार 14 ऑक्टोबर 2025, खानदेशात पपई दर 20 ते 25 रुपये किलो. आणि मेन हे वाचा, मागील हंगामात ऑक्टोबरमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार मिळून रोज 30 ते 32 ट्रक एकूण 12 टनाचे आवक होती, पण यंदा या महिन्यातली आवक जेमतेम 5 ते 7 ट्रक एवढीच आहे. आणि मी लॉजिक असं लावलं होतं <clears throat> की खानदेशातली पपई फार कोलॅप्स झाली. महाराष्ट्राचा दुसरा मोठा सोर्स पपईचा सोलापूर, जो महापुरामुळे पूर्णपणे म्हणजे ते पीक बर्बाद झालं आहे. तर आत्ता ॲटलिस्ट ज्यांच्या हातात पपईचं पीक आहे ते सोनं करू शकतात. पपईतली काही अडचण असेल स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही फोटो पाठवा प्रॉपर, आणि नुसते फोटो एक खराब झाडाचं नका टाकू, फोटो टाका, तुम्ही काय काय दिलंय ते टाका, जेणेकरून आम्हाला तुम्हाला प्रॉपर गाईड करता येईल की काय केलं की छत्री चालू होऊन सेटिंग होऊन आपल्याला पुढच्या 3 ते 4 महिन्यात प्रत्येक झाडावर 20 किलो जरी माल मिळाला तरी खूप पैसे होतील. तर आशा करतो या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुमच्याकडे पपई असेल तर पुढचे 5 महिने तिला जपा. धन्यवाद.